वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर पोलीस स्टेशनच्या वतीने आज एकतीस ऑक्टोबर सकाळी सहा वाजता सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. अल्लीपूर येथील आठवडी बाजारामध्ये सर्वप्रथम सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन ठाणेदार विजयकुमार घुले व पोलीस सहाय्यक निरीक्षक वर्षा तांदुळकर व गावातील प्रतिष्ठित नागरिक बांधव यांच्या वतीने करण्यात आले. त्यानंतर गावातील मुख्य मार्गाने भव्य रॅली काढण्यात आली व सामाजिक एकतेचे प्रतीक रॅलीच्या माध्यमातून पोलीस बांधवांच्या वतीने दाखवण्यात आले. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने गावातील विद्यार्थी, युवक वर्ग, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस कर्मचारी बांधव मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी राष्ट्रीय एकात्मता निभावण्याची शपथ सर्व नागरिक बांधवांना पोलीस बांधवांच्या वतीने देण्यात आली. रॅलीची सुरुवात आठवडी बाजारातून करण्यात आली तर समारोप पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आला. रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व नागरिक बांधवांचे आभार अल्लीपूर येथील ठाणेदार विजयकुमार घुले यांनी मानले. वर्धावरून सतीश काळे यांची रिपोर्ट.